अप्पा गणपती प्रतिष्ठानच्या वतीनं मोठ्या उत्साहात आणि जल्लोषपूर्ण वातावरणात मिरवणूक काढून गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली.
शनिवारी लाडक्या गणरायाचं मोठ्या उत्साहात आणि जल्लोषपूर्ण वातावरणात आगमन झालं. विविध सार्वजनिक मंडळांनी देखील वाजत गाजत गणरायाचं स्वागत केलं. दरम्यान पूर्व भागातील मानाच्या दाजीपेठ अप्पा गणपती प्रतिष्ठानच्या वतीनं सकाळी नऊ वाजताच श्री गणेश प्रतिष्ठापना मिरवणूक मोठ्या उत्साहात काढण्यात आली. यावेळी ढोल ताशांच्या गजरात ही मिरवणूक मार्गस्थ झाली. दरम्यान ठिकठिकाणी अप्पा गणपतीचं भक्तांकडून पूजन करण्यात आलं. माजी नगरसेवक तथा मंडळाचे अध्यक्ष मेघनाथ येमूल यांच्या नेतृत्वाखाली ही मिरवणूक निघाली. मिरवणुकीची सुरुवात नागनाथ मंदिर इथून करण्यात आली. ही मिरवणूक जोडबसवण्णा चौक, मार्कंडेय रुग्णालय, आंध्रदत्त चौक, बालाजी मंदिर मार्गे काढण्यात येऊन दाजीपेठ इथं अप्पा गणपतीची विधिवत प्रतिष्ठापना करण्यात आली. याप्रसंगी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.